हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गावरानी पद्धतीने मी टमाटर, कांद्याचा पाला, हिरवी मिरची, एक चम्मच जिरं आहे, हे बघा एक चम्मच जिरं आणि लसण एक गाटा घ्यायचा आहे, असं फोतरं न काढता घ्यायचं आहे. मी गटाला करणार आहे म्हणजे टमाटरचा, आणि मी कशी करते ते बघा नंतर बघ करू आता आपण. मी बत्त्याला छान स्वच्छ धुवून घेतलं होतं सकाळी. आता आपण याला छान पुसून घ्यायचं आहे, कारण ओला राहिला तर जमणार नाही, म्हणजे ओली होऊन जाते चटणी. आता या बत्त्यामध्ये हे बघा मिरची टाकायची आहे अशी, आणि जिरं लसण हे पूर्ण एका वेळेसच टाकायचं आहे. आणि असं देटा भरलं सांबार बऱ्यापैकी टमाटर घ्यायचं आहे. हे बघा ए एक टमाटर आहे, त्याला मी चार तुकडे करून घेतलेले आहे छोटे छोटे, हे बघा. आणि पाल्याचा कांदा आहे, पूर्ण एकत्र करून घ्यायचा याला. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडं मीठ प्रमाण जास्त घ्यायचं आहे यामध्ये, या चटणीमध्ये. चटणी म्हणू शकता, कच्ची चटणी किंवा गटाला म्हणत असते गा गावी. आणि ठोकळ मीठ असलं तर खूप छान, पण माझ्याकडे नाही आहे. आता याला आपण छान कुटून घेऊ. हे असं पूर्ण एकत्र छान याला असं कुटून घ्यायचं आहे. ते ओट्याचा असा आवाज येत होता, त्यामुळे मी नॅपकिन टाकलेलं आहे गोट्याच्या खाली. असं खूप छान असं टेस्टी होते गरमागरम भाकरीसोबत. असं पूर्ण जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. नक्की नक्की ट्राय करा आणि नंतर सांगा कमेंटमध्ये की कसा वाटते गावाकडल्या पद्धतीचा गटाला. Tamater aani mirchicha ghatala म्हणत असते याला. बारीक करून घेते मी. हे बघा अशा प्रकारे. आणि तुमच्याकडे जर बत्ता नसेल तर तुम्ही छोट्या बत्त्यामध्ये पण करू शकता, पण या दगडी गोटा बत्ता असला तर छान टेस्टी वाटते. आणि जेवणाच्या आधीच पाच मिनिट आधी करायचा ह्या घटाला, म्हणजे छान टेस्टी वाटते. आणि मग जास्त वेळ पुरत नाही ना, हा काळा पडून जातो. हे बघा असं छान टमाटर आणि सांबार बऱ्यापैकी, लसणाचा फ्लेवर, जिरं खूप सुंदर वाटते. हे बघा छान असं फिरवून याला आणखी थोडं बारीक करते मी, एकदम जाड कच्ची मिरची राहते ना तर जाड चांगलं नाही. हे बघा असं छान असं करून घ्यायचं आहे. हे बघा झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ प्लेटमध्ये. जेव्हाचं तेव्हा करायला छान छान वाटते आणि फ्रेश फ्रेश खायचं. एवढं साहित्य तर हर जणाच्या घरी राहत असते. आता हिरव्या भाज्या खूप साऱ्या निघलेल्या आहे. हे बघा आपला गटाला किती छान आणि सेंट खूप सुंदर येत आहे. आता यामध्ये आपण तुमच्याकडे असेल तर फल्ली तेल यूज करा आणि एक चमच असं तेल टाकायचं आहे कच्चं. आपल्याला फ्राय वगैरे काही करायचं नाही आहे. चटण्या खूप प्रकारच्या राहते फ्राय करायच्या वेगवेगळ्या पद्धतीने, पण ही माझी पद्धत आहे, गावाकडली पद्धत, ओरिजिनल गाव गावाकडली पद्धत आहे. हे बघा का सुंदर सेंट येत आहे. <clears throat> कसा वाटला घटाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमी वेळात कमी साहित्यामध्ये छान रेसिपी आणि टेस्टी खायला खूप सुंदर वाटते. कमेंटमध्ये नक्की नक्की ट्राय करा, नंतर कमेंट करून सांगा की आपला घटाला कसा झाला गावाच्या पद्धतीने. हे बघा, आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा नवीन असाल तर, आणि मला सपोर्ट करत चला प्लीज, कारण बऱ्यापैकी मेहनत आहे आणि नेटवर्कचा इश्यू वगैरे आहे, खूप मेहनत घेत आहे मी. Thank you. भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसोबत.